मित्रांनो नमस्कार, आज आहे एकोणवीस मार्च आणि दुपारचे बारा वाजत आहेत. मित्रांनो, आज सकाळपासून राज्यातील वातावरणामध्ये खास करून विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण, तर काही जिल्ह्यांना या ठिकाणी जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळालेले आहे. आणि आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान देखील राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होऊन आपल्याला वादळी स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. सोबतच बऱ्याचशा जिल्ह्यांना हवामान खात्याकडून या ठिकाणी गारपिटीचा अलर्ट देखील व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वादळी पावसाची शक्यता राहू शकते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, ओडिसा आहे, त्यानंतर झारखंड, सोबतच महाराष्ट्राचा पूर्वेकडचा भाग म्हणजेच मराठवाडा आणि विदर्भ आणि सोबतच पश्चिम बंगालच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि याचा प्रभाव मोठ्या प्रमाणात राज्यावरती देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी विदर्भातील बऱ्याचशा भागात आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. यामध्ये सर्वात आधी जर बघितलं तर नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच संसार आहे, त्यानंतर वरुड आहे, आर्वी आहे, कोंढाली, वर्धा या भागाच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासह आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड, ताडोबा आणि देसाईगंज या भागामध्ये जोरदार पावसाचे वातावरण आणि सोबतच वादळी वारे या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. सोबतच भंडारा, गोंदिया या यामधले जर सविस्तर गावे जर बघितलं तर या ठिकाणी तुमसर आहे, साकोली आहे, भंडारा, त्यानंतर मौदा आहे, रामटेक आहे या परिसरामध्ये, सोबतच गोंदियाचा आसपासचा परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट या ठिकाणी असणार आहे आणि सोबतच वादळी वारे देखील या ठिकाणी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर देवरी आहे, त्यानंतर चिचोळा आहे, त्यानंतर राजोळी आहे, देसाईगंज या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. सोबतच वा <coughs> वादळी वारे देखील या परिसराच्या दरम्यान बघायला मिळू शकतात. त्यानंतर पूर्वेकडे जर बघितलं तर वारशिवनीचा आसपासचा परिसर, त्यानंतर लामटा आहे, बायार आहे, त्यानंतर या ठिकाणी लांजी आहे. हा जेवढा पण पूर्वेकडचा भाग आहे या परिसरामध्ये जोरदार वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नागपूरचा जो पश्चिमेकडचा भाग आहे म्हणजेच आर्वी आहे, कोंढाली, वर्धा, अमरावती, अचलपूर या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. सोबतच वारे देखील या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतील. सोबतच दक्षिणेकडे यवतमाळ आहे, पांढरकवडा, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या भागामध्ये वाऱ्यासह ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, परंतु पावसाची शक्यता राहणार नाही. किंचित एक दोन ठिकाणी म्हणजेच यवतमाळच्या दरम्यान यवतमाळचा जो उत्तरेकडचा भाग आहे या भागाच्या दरम्यान आपल्याला एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण वाऱ्यासह बघायला मिळू शकते. बाकी इतरत्र पावसाची शक्यता राहणार नाही. सोबतच मित्रांनो या ठिकाणी राज्यातील पश्चिमेकडचा भाग म्हणजेच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र सोबतच कोकण किनारपट्टी या भागाच्या दरम्यान कुठेही पावसाची शक्यता आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार नाही. त्यानंतर आज जेवढी पण पावसाची शक्यता आहे ही फक्त विदर्भातील एक तीन चार जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचे वातावरण आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान निर्माण होणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं फक्त कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच पालघर दरम्यान या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. सोबतच वारे देखील या भागामध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग म्हणजे सांगली दरम्यानचा परिसर, कोल्हापूर दरम्यानचा भाग या भागामध्ये देखील आपल्याला एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता बघायला मिळणार आहे, परंतु पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार नाही. तर मित्रांनो हा होता दिनांक एकोणवीस मार्च दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.